जिल्ह्यात महाविकास आघाडीची बेरीज व महायुतीची वजाबाकी. सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात सत्ताधारी महायुती व विरोधी बाकावरील महाविकास आघाडी अशीच लढत लोकसभेसाठी होणार आहे. उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत महाप्रयत्न करून महाविकास आघाडीने दोन्ही मतदारसंघातील बंडाळी रोखण्यात यश मिळवलंय. महाविकास आघाडीला अडचणींच्या ठरणाऱ्या आणि महायुतीला पाठबळ देणाऱ्या अन्य उमेदवारांनाही माघार घेण्यास लावून महाविकास आघाडीने विजयाचा मार्ग हा सोपा करून ठेवला आहे. यातून दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने राजकीय बेरीज साधली असून महायुतीच्या पदरी मात्र वजाबाकी पडली आहे. माढा मतदारसंघात परिणामकारक ठरणाऱ्या धनगर मतांचा गट्टा हा अजित पवार गटाचे उत्तम जानकर यांच्याकडे असताना आणि त्यांना महायुतीतच ठेवण्याचा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आटोकाट प्रयत्न केला असतानाही त्यांच्या पदरी निराशा आली. कारण भाजप नेते फडणवीस यांच्या विमानातून नागपूरला जाऊनही जानकर यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि मोहिते पाटलांशी हातमिळवणी केल्यामुळं मागच्या वेळी माळशिरसमधून मिळालेल्या मताधिक्यावर यावर्षी निश्चितच परिणाम होणार आहे. त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसणार आहे. दुसरीकडे सोलापूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने अर्थात काँग्रेसने एम I एमचं पतंग उडण्यापूर्वीच त्याचा दोर हा कापलाय. यावरून ज्यांची भीती त्यांचीच माघार. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितच्या उमेदवाराचा भला मोठा फटका काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. त्यातूनच त्यांचा पराभव हा पाहावा लागला. यंदाही वंचितचीच काँग्रेसला भीती वाटत होती. मात्र उमेदवारी माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी वंचितचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्यामुळे काँग्रेसचा मार्ग हा सुकर झाला आहे. म्हणजेच उमेदवारी जाहीर न करता एम I एमने काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा दिलाय. त्यामुळं काँग्रेसच्या उमेदवाराला एम I am M I एमचे आयतेच बळ हे मिळालंय.